मित्रांनो, मी इथे एक वाटी स्वच्छ निवडून घेतलेली गावरान मटकी घेतली आहे. ही मटकी पाण्याने 1-2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून मटकीला पावडर लावलेली असते ती निघून जाईल. मटकी स्वच्छ धुवून झालेली आहे. आज आपण थंडीच्या दिवसात मटकीला मोड कशी आणायची ते बघणार आहोत. आता आपण पाण्याला स्पर्श करू इतपत पाणी कोमट करून घ्यायचं आहे आणि हे कोमट झालेलं पाणी या मटकीमध्ये टाकून यावर झाकण ठेवून 6 तासासाठी मटकी भिजत ठेवायची आहे. आता 6 तासानंतर पाहिले असता मटकी छान भिजलेली आहे. आता येथील पाणी काढून टाकून ही मटकी 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून याला कुबटवास लागणार नाही. मटकी स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याकडे मोदकाची किंवा पुरणाची चाळणी असते, त्यावर ही मटकी टाकून घ्यायची आहे आणि मटकी चाळणीवर पसरवून आणि चाळणी थोडी तिरकी करून मटकीतील संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी निथळल्यावर चाळणीखाली रिकामं भांडं ठेवून त्यावर चाळणी ठेवायची आहे व मटकीला जाड कापडाने झाकून त्यावर ताट ठेवायचं आहे आणि 10 ते 12 तास असंच झाकून ठेवायचं आहे. आता 12 तासानंतर पाहिले असता आता थंडीच्या दिवसात मटकीला छान मोड आले.